नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला आज हे समजेल की समोरची व्यक्ती खरं प्रेम करते की टाइमपास. तर ह्या काही गोष्टी आज आपण ह्या व्हिडिओमधून पाहणार आहोत ज्यावरून सहज लक्षात येतं की प्रेम खरं आहे की खोटं. तर मित्रांनो, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया अशी स्त्रियांची काही लक्षणं ज्यावरून तुम्ही समजू शकता की तिचं प्रेम खरं आहे. नंबर एक, मित्रांनो, तो व्यक्ती नेहमी खुश राहतो. जेव्हा तुम्हाला तुमच्या मनापासून वाटतं ना की तू त्याची खुशी सगळ्यात जास्त तुम्हाला महत्त्वाची आहे असं तुम्हाला वाटेल, तेव्हा खरंच तुम्ही खरं प्रेम करता आणि तुमचा पार्टनर पण त्या लायक आहे आणि तो खरं प्रेम करतो. म्हणजेच तुम्हाला फक्त त्याच्या खुश राहणं आवडत असेल तर तुम्ही त्याच्यावरती खरं प्रेम करता. मग तो किंवा ती तुमच्यासोबत असो अथवा नसो, दुसऱ्यासोबत तुम्ही फक्त तिला त्याला खुश व्हायचं असतं. ही खऱ्या प्रेमाची निशाणी आहे मित्रांनो. बघा, म्हणजे जर ती व्यक्ती लग्न करून जर तुमच्यापासून दूर असेल तर मित्रांनो आपण खूप रडतो, तेव्हा आपल्याला त्या व्यक्तीचं व्यक्तीचं खूप वाईट वाटतं, पडलेलं नसतं, स्वतःचंच पडलेलं असतं का माझं असं कसं होईल, माझं फिलिंग असं आहे. आणि खऱ्या प्रेमाची निशाणी भलेही तुम्हाला वाईट वाटू द्या, पण मित्रांनो त्या व्यक्तीचं सुख सगळ्यात महत्त्वाचं असतं. मित्रांनो, दुसरं म्हणजे जेव्हा तुम्ही फिजिकल रिलेशन तुमचं ब्रेक होतं, म्हणजे त्याचा कॉल नाही आहे, तो न दिसणार दिसत नाही, तर समोरचा व्यक्ती नाही कुठे गेला, म्हणजे एकदम फिजिकल रिलेशन ब्रेक होतं, म्हणजेच तुमच्या मनात येतं की हा कोणाबरोबर बोलत असेल, कुठे असेल, काय करत असेल, नाहीतर कोणी दुसऱ्यासोबत तर नाही ना, फोन लागत नसेल तर वाईट विचार येणं, नाही तर आठवणच न येणं, माहीत नाही ना कोणत्या जगात हरवून जातात. एक मी आहे वेड्यासारखं प्रेम करते आणि ह्या प्रकारचा जर विचार तुमच्या मनात येतो ना मित्रांनो, तर भलेही तुम्हाला वाईट वाटू द्या, पण हे सत्य आहे की त्या प्रेम खऱ्या प्रेमाची निशाणी ही नाही आहे. फिजिकल रिलेशन ब्रे ब्रेक झालं म्हणून तुमच्या मनात हा जर विचार येत असेल ना, तर कोणतं प्रॉब्लेममध्ये तर नाही ना, किंवा को तुम्ही खरंच प्रॉब्लेममध्ये असाल तर हे खऱ्या प्रेमाच्या लेवलवरती विचार होतो. म्हणजे बघा, तुमचा कॉल नाही आला दोन दिवस झाले, तेव्हा जर तुमच्या मनात एखादे असं आलं की तो कोणत्या तरी अडचणीत तर असेल ना, नसेल ना, दोन दिवस ती दिसली नाही, जा अशा प्रकारे विचार जर तुमच्या मनात येत असतील तर प्रेम खरं आहे. पण मित्रांनो, प्रथम त्या व्यक्तीबद्दल तुम्ही चुकीचं मत मांडता याचा अर्थ तुमचं प्रेम खरं नाही. तर मित्रांनो बघा, जर असे तुम्हाला दिसत असेल तर समजून जा ते प्रेम खोटं आहे. आणि तिसरं म्हणजे जेव्हा ती ती व्यक्ती तुम्हाला अजिबात वेळ देत नाही. प्रत्येक वेळी काही ना काही कारणं सांगून ती बाजूला टाळत असते. मित्रांनो, खरं प्रेम करणारी व्यक्ती आपल्या प्रेमासाठी काहीही करायला तयार असते. पण इथे जर प्रश्न साध्या वेळेचा असेल आणि ते सुद्धा मिळत नसेल तर मित्रांनो समजून जा की प्रेम खोटं आहे. कारण प्रेमात वेळ देणं, एकमेकांशी संवाद साधणं ह्या ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. जर मित्रांनो तुमचं कम्युनिकेशन कमी असेल तर प्रेम खरं नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला भरभरून साथ द्या अशी तुम्हा सर्वांना मी विनंती करते.